अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. उद्या आहे वटपौर्णिमा. या दिवशी प्रत्येक स्त्री आपल्या नवऱ्याच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करत असते आणि वडाच्या झाडाची पूजा करत असते. तुम्हाला माहिती आहे की ह्याच दिव दिवशी सावित्रीने सत्यवानाचे प्राण परत आणले होते, म्हणून ह्या दिवसाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. आता ह्या दिवशी काय उपाय करायची, काय सेवा करायची, कारण जरी आपल्याला वडाच्या झाडाची पूजा करायची आहे या दिवशी, पण आपल्याला आपल्या कुळदेवीची देखील सेवा करायची आहे, सत्यनारायण करायचं आहे, कारण वटपौर्णिमा देखील आहे, म्हणून या दिवसाला खूप महत्त्व आहे. आता तुम्हाला मी ह्या व्हिडिओमध्ये दोन गोष्टींची माहिती सांगणार आहे की तुम्ही वडाला जेव्हा आपण प्रदक्षिणा घालत असतो, पाच घालता, सात घालता, अकरा घालता, तुम्हाला माहिती की वडाच्या झाडाखाली ना ऑक्सिजनचं खूप जास्त खूप जास्त प्रमाण असतं. वडाचं झाड खूप जास्त प्रमाणात ऑक्सिजन आपल्याला देत असतं. म्हणून जेव्हाही तुम्ही जर सायंटिफिकली बघायला गेलं तर, म्हणून जेव्हा पण तुम्ही त्याला प्रदक्षिणा घालणार तेव्हा तुम्हाला एक मंत्र जाप करायचा आहे. अगदी मंत्र हा एकदाच तुम्हाला म्हणायचा आहे आणि बाकीची तुम्ही प्रदक्षिणा तीन घाला किंवा पाच घाला, सात घाला, तुम्हाला जेवढ्या वाटत्या तेवढ्या प्रदक्षिणा तुम्ही घालू शकता, पण मंत्र मात्र. आणि जेव्हा तुम्ही प्रदक्षिणा घालता आणि वडाला वडाच्या झाडाला जेव्हा तो धागा किंवा कलावा तुम्ही बांधत बांधून जो की प्रदक्षिणा घालत असता तेव्हा तुम्हाला हा मंत्र जाप करायचा आहे. तर तुम्हाला तो मंत्र कुठला आहे तो सांगते, शक्य असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की लिहून देईल. आवर्जून ह्या मंत्राचं पठण करायचं आहे, पठण फक्त एकदा करायचं आहे, म्हणून तीन प्रदक्षिणा घालता घालता तुम्ही एकदाच हा मंत्र पठण करायचा आहे. मंत्र पठण तुम्हाला सांगते. मंत्र: सावित्री ब्रह्मवादिनी सर्वदा प्रियभाषिनी तेन सत्ते नमाम पहिम दुःख संसार सागरात अवियोगी यथा देवोत. सावित्रा <clears throat> साहित्यस्थ ते ते अवियोग तथा अस्माकम भूयात जन्मा जन्मानी. हा एक मंत्र आहे, मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहून देईल, काळजी करू नका. हा तुम्हाला मंत्र उद्या वडाच्या झाडाला प्रदक्षिणा मारताना हा एक मंत्र म्हणायचा आहे. हे झालं. आता सगळ्यात महत्त्वाचं, उद्या आपण आपल्या पतींसाठी किंवा आपल्या नवऱ्यासाठी त्याच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करत असतो आणि प्रत्येक महिलेचं तेच असतं की माझ्या कुटुंबावर येणारं सगळं दुःख, सगळं त्रास, सगळं संकट हे माझ्यावर येऊ दे, माझ्या कुटुंबातल्या सगळ्या लोकांना सुखी ठेव, आणि आपण देवाकडे हीच प्रार्थना करत असतो. तर उद्या तुम्हाला संध्याकाळी काय करायचं आहे, संध्याकाळ म्हणजे कधी अगदी सहा, सात, आठ, साडेआठ, नऊ पर्यंत तुम्ही करू शकता, अगदी दहा आणि अकरा बारा करू नका. लवकरात लवकर मिस्टर जेव्हा तुमचे पती जेव्हा ऑफिसवरनं येतील तेव्हा तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला त्या त्यांचं औक्षण करायचं आहे. आता त्यांना औक्षण करताना त्यांचा चेहरा दक्षिण दिशेला सोडून कुठल्याही दिशेला असला तरी चालेल. आता औक्षणसाठी खूप काही मोठं तुम्हाला ताट घ्यायची गरज नाही. अगदी तुम्हाला कुंकू घ्यायचं आहे, एक ताट घ्या, तांब्याचं ताट घ्या, कुंकू घ्या, त्याच्याबरोबर दिवा लावा. दिवा लावताना अर्थात तो तेलाचा दिवा लावायचा, असं कुठलाही तेलाचा दिवा तुम्ही लावू शकता. आणि आपल्याला कुंकू बरोबर ना काय घ्याय काय घ्यायचं आहे तर आपल्याला अक्षता घ्यायची आहे. आपण जेव्हा कुंकू लावतो त्याच्यावर अक्षता टाकतो आणि ते आपल्या डोक्यावर पण टाकतो. त्याच्याबरोबर थोड्याशा मूठभर अक्षता जास्त घ्यायच्या आहे. औक्षण केल्यावर तीन वेळा आपल्याला आपल्या मिस्टरांवरनं, आपल्या नवऱ्यावरनं एक गोष्ट उतरून टाकायची आहे, ज्याला आपण उतारा करणं म्हणतो ना, तर ती उतरून टाकायची. आता ती ओवाळणं पण म्हणतात काही ठिकाणी, म्हणजे काही जण याला ओवाळणं म्हणतात किंवा काही ठिकाणी याला उतारा म्हणतात. आता तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला तांदूळ घ्यायचे, मूठभर अक्षता घ्यायच्या आहे आणि त्या आपल्या नवऱ्यांवरनं उतरून टाकायच्या आहे. उतरून टाकताना कसं करतो आपण बघा, जेव्हा ना अमावस्याच्या दिवशी आपण आपल्या घरावर उतारा करत असतो त्याच पद्धतीने आपल्या मिस्टरांवर उतरून टाकायचे आहे. आता घड्याळाचा काटा कसा गोल, तर घड्याळाचा काटा कसा गोल गोल फिरतो, आता फ्रंट कॅमेरामुळे उलट वाटत असेल पण घड्याळाचा काटा जसा गोल गोल फिरतो त्याच पद्धतीने आपल्याला आपल्या पतीवरनं तीन वेळा ते तांदूळ उतरून टाकायचे आहे. तांदूळ घ्यायचे तीन वेळा, एक, आता ते बसलेलेच असणार, जेव्हा तुम्ही औक्षण करणार तेव्हाच तुम्ही त्यांनी बसून औक्षण, तुम्ही त्यांचा उतारा अगदी बसून केला किंवा त्यांच्यावर ते जर आहे ना उभे राहिले, आपण जसं नारळ उतारा करतो त्या पद्धतीने तसंही चालेल. आता ते बसून जरी असले तर आहे ना औक्षण करताना ते ताट तुम्ही खाली न ठेवता एका पाटावर ठेवा, डायरेक्ट ताट खाली ठेवत नाही, आपल्या सगळ्यांना माहिती आहे, ते ठेवा. आणि त्याच्यानंतर तो जो उतारा करण्यासाठी जे तांदूळ घेतले त्याच्यात काहीच हळद कुंकू वगैरे काहीच टाकायचं नाही, पांढरे शुभ्र तांदूळ तुम्हाला घ्यायचे आहे. तीन वेळा आपल्या पतीवरनं उतरून टाकायचे आहे. आणि ते जे उतरून टाक टाकलेले जे आहे तांदूळ त्याचं काय करायचं तर ते आपल्या आसपास कुठले पक्षी असतील, आपण कसं तांदूळ आपल्या आसपास कुठले पक्षी असतील, एक मिनिट, तर तर घरातले कुठले पक्षी असेल, मग कावळा वगैरे, जिथे पक्षी येतात ना ते पक्ष्यांना तुम्हाला खाऊ घालायचे. या पद्धतीने कुठल्या पण पक्षींनी ते थोडेसे खाल्ले पाहिजे. म्हणून तांदूळ घेताना असे खूप काही तांदूळ घेऊ नका, व्यवस्थित घ्या. आणि पक्ष्यांनी जेवढे जास्त खातील तेवढे चांगलं, नाही तर थोडंसं म्हणजे ना अशा साईडला ठेवायचं की जिथे पक्षी येऊन खाऊन जातील. ठीक आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं, ताई मी प्रेग्नेंट आहे, मी करू शकते का? अजिबात नाही. महिलांनो, तुम्ही प्रेग्नेंट असल्यावर कुठलाही उतारा, मग तो अमावस्याचा असो, लहान पोरांवरचा असो, घराचा असो, दाराचा असो, तुम्ही करू शकत नाही. ज्यांना विटाळ सूतक मासिक धर्म आहे अर्थात त्यांना पण नाही करता येणार. आता तुम्ही म्हणाल ताई आता कुठला देवाचा नाही, जेव्हा उतारा करत असतो तेव्हा आता तुम्हाला मासिक धर्म असल्यावर तुम्ही उतारा नाही करू शकत, तुम्हाला तेवढं पण माहिती आहे. आणि विटाळ सुतक किंवा आपल्याला ज्याला आपण सुतक म्हणतो तर ते पण असल्यावर आपली आपली जी काही आपलं जे काही मन आहे ना ते आपलं थारेवर नसतं, आपलंही मन थोडंसं भरकटलेलं असतं. कुठे वाईट घटना घडली किंवा विटाळ वगैरे आला तर ही गोष्ट करताना आहे ना स्वतःमध्ये सकारात्मकता असणं खूप महत्त्वाचं असतं. म्हणून सांगते, जर अशा काही अडचणी असेल तर नाही करायला. आणि प्रेग्नेंट महिलांनी, गर्भवती महिलांनी हा उपाय आपल्याला अजिबात करायचा नाहीये, याची तुम्ही काळजी घ्या. आता सगळ्यात महत्त्वाचं, हे करून काय होतं लक्षात घ्या, आपण वडाच्या झाडाची पूजा का करत असतो? कारणच हे असतं की माझ्या कुटुंबावर, माझ्या नव नवऱ्यावर कधीही वाईट वेळ नाही येऊ देऊ. मी जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत माझ्या सगळ्या घरच्यांनी सुखात राहावं, अगदी मी गेल्यावर सुद्धा त्यांनी सुखात राहावं. आणि प्रत्येक महिलेला वाटत असतं की मी सुद्धा सवाष्णी जावं. आणि आपल्याला हेच असतं की आपल्या नवऱ्यावर येणारी वाईट वेळ, वाईट बाधा, वाईट संकट काय असेल ते ते त्याच्यावरनं सगळं निघून जावं, सगळं उतरून जावं. किंवा म्हणतो ना की बापरे थोडक्यात टळलं की देवाने महाराजांनी सगळं निभावून नेलं. आणि खरं तर महाराजांनी अशी वेळ कुठल्याच बाईवर, कधीच कुठल्याच कुटुंबावर येऊ देऊ नये, हे मात्र तेवढेच नक्की आहे आणि होईल. काही काळजी करू नका, आपले महाराज आपल्यासोबत आहे. पण जो काही उतारा आणि जो काही मंत्र तुम्हाला सांगितला आहे तो आवर्जून पठण करा. आणि तो उतारा तर अवघी छोटासा आहे बघा, तुम्हाला काही जास्त वेळ पण नाही लागला. एकदा दोनदा तीनदा करायचा, तीनदा करायचा. आणि असं कुठे पक्षी वगैरे असेल तर तुम्ही त्यांना खायला देऊ शकता. ठीक आहे, आजच्यासाठी फक्त इतकंच. झालेली सेवा स्वामींच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ तेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.